नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमचं स्वागत करते आपल्या ह्या किचनमध्ये. तर आजची रेसिपी आहे मस्त अशी, थोडीशी हटके आहे, वेगळी आहे. तर आज आपण बनवतोय बटाटा मटण रस्सा. तर हो, तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल, पण मुस्लिम फॅमिलीमध्ये आलू गोश बनवलं जातं किंवा दाल गोश बनवलं जातं, आलू गोश बनवलं जातं. त्याच्यातलाच हा बटाटा मटण रस्सा आहे. तर मी स्वतः मुस्लिम असल्यामुळं मला माहिती आहे, आमच्याकडे होतो आणि खूप चविष्ट लागतो. बहुतेक वेळा मुलं काय करतात, मटण खात नाहीत, नुसता रस्सा खायचा असतो त्यांना. जर हे बटाटे घातले ना, मस्तपैकी असं त्या बटाट्यांना चव येते बघा. मग बटाट्याच्या फोडीबरोबर सुद्धा ते पोट भरून जेवण करू शकतात. तर चला तर बनवूया आज मस्त असा आलू गोश किंवा बटाटा मटण रस्सा. तर ह्यासाठी बघा इथं मी मटण घेतलेलं आहे, पाव किलो मटण आहे, त्याच्याबरोबर ही चरबीसुद्धा आहे. 2 बटाटे घालणार आहे मी त्याच्यामध्ये, मीडियम साईजचे बटाटे आहेत. आणि आणखी एक विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण कुठेही खोबरं वापरायचं नाही, बिना खोबऱ्याचं मस्त असं चविष्ट असं मटणाचं कालवण आपल्याला करायचं आहे. तर बघा यासाठी आपल्याला वाटण काय काय करायचं. तर वाटण करण्यासाठी इथं 2 मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी असे स्लाईसमध्ये कापून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे किंवा छोटे त्यापेक्षा छोटे असे 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. 1 लसणाचा कांदा आहे, 1 इंच आल्याचा तुकडा आहे. आता आपण खोबरं वापरायचं नाही आहे, तर भाजीला चव कशी येणार. तर बघा इथं 5-6 काजू घेतलेले आहेत. आता ह्याच्यापैकी एखादं काही नाही आहे, नसलं तरी चालणार आहे, तुम्ही आहे त्याच्या साहित्यात केलं तरी चालणार आहे. 5-6 काजू आहेत, 1 चमचाभर मगजबी आहे, 1 चमचाभर पांढरे तीळ. हे आपल्याला घ्यायचं आहे, ऑप्शनल आहे, नसेल ना ह्याच्यापैकी काही नाही घेतलं तरी चालेल, फक्त एवढं ग्रेव्ही केली तरी चालेल. म्हणजे टोमॅटो कांदा आणि आले लसणाची पेस्ट केली तरी चालणार आहे. पण बहुतेक वेळा आपल्या घरात तीळ वगैरे असतात, काजू तर असतात, मगज बी शक्यतो कोणाकोणाच्या घरात असतील किंवा नसतील. तर ह्याच्यापैकी जे असेल ते घ्या, नसेल तरीही चालेल. चला सगळ्यात पहिल्यांदा हे आपल्याला सगळं आहे ते तेलावरती भाजून घ्यायचं आहे छान असं. आणि बटाटे आहेत ते लगेच सोलून ठेवायचे नाहीत. बटाटे कधी आणि कसे वापरायचे हे मी तुम्हाला नंतर रेसिपी करत करत सांगते. कढई ठेवली मी गॅसवरती आणि तेल घालूया त्याच्यामध्ये. तेल घातलेलं आहे मी. किटलीमध्ये चमचा असतो ना, तो अर्धा घातला तरी चालेल. तेल जरा गरम झालं की त्याच्यामध्येच हा कांदा परतून घ्यायचा चांगला. कांदा परतला गेला की आपण घालायचा टोमॅटो.
काजू, मगजबी आणि तीळ आहेत ना ते पण घालूया. चांगलं परतून घ्यायचं त्याला, टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत. कांदा टोमॅटो चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता आपण लसूण आणि आले आहे ना ते पण घालू याच्यामध्ये, म्हणजे एकच वाटण होईल आपलं तयार. म्हणजे आलं लसूण वेगळा, टोमॅटो कांदा वेगळा, काही गरजच नाही. 2 मिनटं फक्त परतून घेऊया आता. वेगवेगळं करायची गरज नाही वाटणाचं, एकच वाटण होऊन जाईल. चला तर आता गॅस करूया बंद. आता हे थंड झाल्यानंतर मस्त असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपलं वाटण हे वाटून झालेलं आहे. इथं आता आपण बघा बटाटा मटण रस्सा करतोय किंवा आलू गोश करतोय, आलू गोश म्हणतात त्याला. तर त्यासाठी बघा इथं दही घेतलेलं आहे मी, एक 4 चमचे घ्यायचे दही, थोडासा खडा मसाला घेतलेला आहे, तमालपत्र एक, 4 मिरे, 2 मिरची घेतलेले आहेत, दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे, ऑप्शनल आहे, हे घालायचं नसेल नाही घातलं तरी चालणार आहे. एक आपलं मोठा चमचा जिरा असतो ना मोठं, ते घेतलेलं आहे आणि जावित्रीचा एक तुकडा. याशिवाय बघा आपल्याला धना जिरा पावडर आहे 1 चमचा घेतलेली आहे, हळद आहे ती घेतलेली आहे, अर्धा ते पाऊण चमचा आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे ती घेतलेली आहे. आणि आपलं रोजचं खाण्याचं तिखट असतं ना, मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तुम्ही जे खाता ते तिखट घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता हे आपण कुकरमध्ये करायचं ते सांगायचं राहिलं. झटपट आपण असं कुकरमध्ये करायचं आहे 15 ते 20 मिनिटामध्ये. तर चला सुरुवात करूया. कुकरमध्ये पहिल्यांदा आपण तेल घालायचं आहे. तर मटणाचा रस्सा करतोय म्हटल्यावर तर तेल जरा थोडं जास्त घातलं तरी चांगलं. 3 चमचे घातलेले आहे मी तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की हा खडा मसाला आहे तो घालूया पहिल्यांदा. त्याच्याबरोबरच ही चरबी होती ना ती घालायची. आता आपण जे मटण घेतलंय ते घालूया याच्यामध्ये.
बटाटा आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बटाटा आपण अजून घालायचा नाही बघा, बटाटा आपण कापला सुद्धा नाही आहे. बटाटा आपण जरा वेळाने घालायचा आहे. मटण आहे चांगलं परतून घ्यायचं. आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ना कोरडे ते घालायचे. तिखट हे तुमच्या आवडीने तुम्ही घालायचं. आता मसाल्यांबरोबर चांगलं परतून घेऊया. मटण चांगलं परतून घेतलेले 1-2 मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे जरा पाणी सुटेल त्याला. आणि गरम पाणी ठेवायचं आहे आपल्याला बाजूला. आता हा मसाला करून घेतले ना आपण मटण ते घालूया. मसाल्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला. गॅस थोडा मोठाच करायचा आता. त्यामध्ये आपण मटण मसाला घालायचा आहे थोडासा. कुठलाही गरम मसाला तुम्हाला आवडतो तो. मीठ घालूया. चांगलं परतून घ्यायचं त्याला. गॅस थोडा मोठाच ठेवलेला. गॅस आता अगदी बारीक करायचा आहे किंवा बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे हे दही जे आपण घेतले. गॅस मोठा असताना दही घालायचं नाही, नाहीतर दही फाटतं ते आणि मग भाजी आपली खराब होते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं झाकून ठेवूया. बघा मस्त असं तेल सुटलेलं.
पाणी घालायचं आहे आपल्याला थोडंसं. पाणी इकडे मी गरम करून ठेवलेले ते घालणार आहे आता. छान कलर आलेला आहे बघा. कोथिंबीर घालायची, मिक्स करून घेऊया. कुकर छोटा आहे त्यामुळं आपण एक ग्लासभर पाणी घातलेले आहे आता सध्या. कुकर लावायचं आता. अजूनही आपण बटाटे घातलेले नाहीत बघा, बटाटे आत्ताच घालायचे नाही. मटणाबरोबर जर बटाटे आपण लावले ना तर खूप शिजणार आहेत बटाटे, त्यामुळं बटाटे आत्ताच नाही लावायचे बघा. आता गॅस मोठा करायचा, एक शिट्टी होऊ द्यायची आणि नंतर ना बारीक गॅसवरती एक सात मिनटं तरी आपण गॅस बारीक करून हे मटण शिजवून घ्यायचं आहे. आणि पूर्ण मटण शिजवून घ्यायचं नाही, तर एक 70% मटण शिजवून घ्यायचं आणि नंतर बटाट्याबरोबर आपण त्याला आणखी शिजवून घ्यायचं. तर एक शिट्टी होऊ द्या. कुकर आपला होतोय तोपर्यंत बटाट्याच्या अशा साली काढून घ्यायच्यात आपल्याला आणि मोठ्या याच्या फोडी करून घ्यायच्यात. हे बघा, तर बघा बटाट्याच्या आपण एवढ्या मोठ्याल्या फोडी करून घेतलेल्या आहेत. एका बटाट्याच्या आपण 4 फोडी केलेल्या आहेत. हे बघा, खूप मोठा असेल तर मग आणखी केल्या तरी चालणार, पण मोठ्याच ठेवायच्या फोडी, कारण कुकरमध्ये लगेच शिजतात ते आणि गिर होऊन जाते, म्हणून मोठ्याल्या फोडी ठेवायच्या. तर बघा एक 10 मिनटं आपण ठेवलं होतं गॅसवरती, बारीक गॅस करून ठेवलं होतं मी आणि ह्या कुकरची काही शिट्टी झालीच नाही म्हणून मी 10 मिनटं असंच बारीक गॅस करून ठेवलं होतं. तर मटण आपलं जास्त शिजलेलं नाही आहे. आता गॅस आता पुन्हा चालू करणार आहे मी. मटण आहे ते 60 ते 70% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे बटाटे आहेत ना याच्यामध्ये घालायचे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. पण पाणी भरपूर घातलेलं नव्हतं, रश्श्यापुरतं आपल्या पाणी घातलेलं नव्हतं, मटण शिजल्यापुरतंच पाणी घातलं होतं थोडंसं. आता हे बटाट्याबरोबर चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस मी चालू केलेला आहे. इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे बघा. थोडी कोथिंबीर घालूया. चला तर आता आपल्याला किती रस्सा करायचा तेवढं आपण पाणी घालायचं याच्यामध्ये. तुम्हाला किती रस्सा करायचा तेवढं तुम्ही पाणी घालू शकता याच्यामध्ये.
आता कुकर कसा तुमचा आहे, किती शिट्ट्यांमध्ये शिजतं किंवा मटण कसं आहे, जून आहे किंवा कोवळं आहे, तसं मटण शिजायला वेळ लागतो, तुम्हाला माहितीच आहे. त्या अंदाजाने जरासा कुकर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. रस्सा केलेला आहे आपण तो. आता पुन्हा आपण कुकर लावून ठेवायचं आहे आणि पुन्हा अगदी 10 मिनटं चांगलं त्याला शिजू द्यायचं आहे. एक शिट्टी आली की पुन्हा आपण गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं पुन्हा आपण बारीक गॅसवरती. तर बघा आपला बटाटा मटण रस्सा किंवा आलू गोश तयार आहे. हे बघा मस्त असं मस्त सुंदर झालेले आहे. मटण पण छान शिजलेले आहे, गरम आहे. हे बघा मटण पण छान शिजलेलं आहे आणि बटाटे पण व्यवस्थित अगदी आहेत, अगदी शिजून गिर्र झालेले नाहीत काय, मस्त झालेलं आहे. चला तर आता सर्व करूया प्लेटमध्ये. तर बघा मस्त असा बटाटा मटण रस्सा तयार आहे. हे बघा मस्त, आपण जास्त पण पातळ नाही केलेलं आणि जास्त घट्टसर पण नाही, असं भाताबरोबर भाकरीबरोबर खाता येईल असं ठेवलेलं आहे. दिसत असेल, मस्त झालेलं आहे अगदी, किती छान झालेलं आहे बघा. कुकरमध्ये झटपट असं होतं, 2 वेळा कुकर लावावा लागतो पण होतं पटदिशी, एक 20 मिनटात होतं ते तयार. तर मटण कसं आहे ते बघायचं आहे आणि कुकरमध्ये तुमच्या किती वेळा शिजतं हे बघून टायमिंग आपलं थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. आणि मस्त असा बटाटा मटण रस्सा किंवा आलू गोश बनवायचं आहे. तर कशी वाटली रेसिपी सांगा, आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या रेसिपीज आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि कमेंट करून सांगत राहा.